हिंदी सक्तीच्या वादावर मुख्यमंत्री DevendraFadnavis आंनी सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. हिंदीच्या नव्या जीआरमध्ये अनिवार्य शब्द काढलाय असं Fadnavis म्हणाले. कुठलीही भारतीय भाषा तिसरी भाषा म्हणून शिकवू शकतो असंही त्यांनी म्हटलंय. फक्त दोन भाषा ठेवा हा राज ठाकरे यांचा आग्रह आहे, मात्र केंद्र सरकारने तीन भाषांचं सूत्र ठेवलंय.
आधी आपण अनिवार्य केली होती, काल जो जी आर काढला त्यात अनिवार्यता काढून टाकली आहे. आता आपण असं म्हटलेलं आहे की कुठलीही तिसरी भारतीय भाषा तुम्हाला शिकता येईल. तीन भाषेचं सूत्र नवीन जे काही शैक्षणिक धोरण आहे त्यांनी केलं, ज्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषा ही अनिवार्य आहे, त्याच्या व्यतिरिक्त दोन भाषा, त्यातली एक भारतीय भाषा असली पाहिजे. कुठल्याही प्रकारची शाळा असो, मराठी अनिवार्यच असेल, ते मराठीला पर्याय नाही आहे, हिंदीला मात्र पर्याय दिलेले आहेत. कुठलीही भारतीय भाषा ज्याला जी शिकायची आहे ती शिकता येईल.